एक पेठ आहे, तिथे इतकी गर्दी असते, लोकांचं इतकं थैमान असतं, तुम्ही विचार पण करू शकत नाही. तिथं एक रविवारी साडेरात्रीच्या नऊ वाजता वनराज आदेकर हे माझे नगरसेवक आहेत. दोन हजार सतरामध्ये त्यांनी नगरसेवकचे इलेक्शन लढले होते आणि नगरसेवक बनले होते. तर त्यांची हत्या करण्यात आली. त्यांची हत्येमागं त्यांचे नातेवाईक शामिल असं सांगण्यात जातं. वनराज आदेकर हे वन आदेकर चौकामध्ये तिथं आले होते, आपल्या चुलत भावाबरोबर गप्पा मारत थांबले होते. गणपतीची प्लॅनिंग किंवा लोकांचे काय चर्चा करत असेल ते त्यांच्या त्यांनाच माहिती. त्यांचं तिथं तिथं ते गप्पा मारत असताना अचानक सहा दुचाकीवर बसणारे तेरा जण तिथं आले आणि त्यांच्यावर पहिली फायरिंग गोळ्या करण्यात आल्याच्या नंतर ते आपला बचाव करण्यासाठी इकडे तिकडे पळत असताना त्यांना गोळी लागली होती आणि ते जास्त आपला बचाव करू शकले नाही. त्यानंतर राऊंडमध्ये पटापट पाच गोळ्या आणखी घालण्यात आल्या आणि तिथंच ते खाली पडले. खाली पडल्याच्या नंतर त्या तेरा जणांपैकी चार पाच जणांनी त्यांच्यावर कोयत्याने हल्ले केले. कोयत्याने हल्ले केल्याच्या नंतर.